बाजारात भरपूर प्रमाणात सीझनेबल पालेभाज्या किंवा फळभाज्या असतात. आपल्याला असं नेहमीच वाटतं की ह्या भाज्या आपण वर्षभर ठेवू शकलो स्टोअर करून तर किती भारी होईल, परंतु हे आपल्याला कसं करायचं हेही माहीत नसतं. तर आज मी कारलं वर्षभर कसं स्टोअर करून ठेवायचं हे सांगणार आहे. तर ही जी कारली आहे ती आमच्या घराशेजारी थोडासा जागा आहे, त्यामध्ये मी याचे वेल लावले होते, तर त्याची ही कारले आहेत. तर दोन वेलांची कारले आहेत, एक छोटं कारलं आहे आणि एक लांब थोडंसं आहे. तर साधारण अर्धा किलोच्या आसपास किंवा अर्धा किलोपेक्षा जास्त असतील, कारण मी मोजून घेतलेली नाहीत, जेवढी निघाली तेवढी घेतलेली आहेत. तर ही कारली मी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ती कपड्याने पुसून घ्यायची आहेत, म्हणजे कोरडी होतील. तर अशा प्रकारे हे कोरडी करून घेतल्यानंतर आता आपण हे कट करून घेऊ. अशा प्रकारे एक कारलं घ्यायचं आहे आणि चॉपिंग बोर्डवर ठेवून हे चाकूने कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून याचे एक गोल काप झाले पाहिजेत. तर हे बघा, अशा प्रकारे मी ही कारलं आहे ते कट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती समान असे याचे गोल काप तयार झालेले आहेत. तर असंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आता आपण पुढं काय करायचं ते बघूया. आता काय करायचं की प्रत्येक काप घ्यायचा आणि या कापामधला बी काढून टाकायचा. बी कडक असतोय. जर तुमची कारली कवळी असतील तर कोवळ्या कारल्यांमध्ये बी एवढा तयार झालेला नसतो, म्हणजे कडक बी तयार झालेला नसतो, त्यामुळे नाही काढलं तर चालेल. परंतु ज्यावेळेस तुमची कारली निब्बर असतील त्यावेळेस बी काढून टाकायचे.
परंतु तुम्हाला जर यातील बिया काढायचा कंटाळा असेल तर काहीही प्रॉब्लेम नाही. हे जे कारल्याचे काप आहेत ते वाळवल्यानंतर याच्यातील बिया आपोआप मनाने निघाले जातात.
याच पद्धतीनं राहिलेल्या कारल्यांचे पण काप करून घेऊ व त्यातील बियाही काढून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे सर्व मी बिया काढून टाकलेल्या आहेत आणि आता ह्या आपल्या तयार चकत्या तुम्ही बघू शकता, खूप छान अशा तयार झालेल्या आहेत. अगदी सगळ्या एकसारख्या आहेत, व्यवस्थित एकसारखे काप केलेले आहेत मी इथं. तर आता या कारल्याच्या कापांना किंवा चकत्यांना आपण थोडंसं मीठ लावून घेणार आहोत. तर इथे तुमचे काप किती आहेत त्याच्यानुसार तुम्ही मीठ वापरायचं आहे. तर मी इथं याच्यावरती मीठ टाकून घेतले. आता हे सर्व या चकत्यांना चोळून घेणार आहे हाताने. तर पूर्णपणे सगळ्या चकत्यांना हे मीठ लागले पाहिजे, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे हळूवार हाताने हे सर्व करायचं आहे. मीठ लावून ठेवल्यानंतर साधारण आपल्याला 5 मिनिटे असंच ठेवून द्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटं ठेवून द्या, म्हणजे याला पाणी सुटतं.
तर हे बघा, अशा प्रकारे ह्या कारल्यांना पाणी सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपण या कारल्याच्या चकत्या उन्हामध्ये सुकवण्यासाठी आपण टाकणार आहोत. तर इथं मी एक कापड अंथरलेलं आहे, सुती कापड अंथरा किंवा पॉलिथिनचा कागद यासाठी तुम्ही वापरू शकता. मी इथं सुती कपड्यावरती हे जे चकत्या आहेत ते घालत आहे उन्हामध्ये आणि इथं मी दाखवते त्याप्रमाणेच आपल्याला ह्या चकत्या घालायच्या. अगदी एकावर एक पडू द्यायच्या नाहीत, सगळ्या सुटसुटीत अशा कपड्यावरती घालून घ्यायच्या आहेत.
तर हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी सुटसुटीत अशा मी इथं घातलेल्या आहेत. असं घातल्यामुळे काय होईल की ह्या ज्या चकत्या आहेत त्या पटकन वाळल्या जातील, म्हणून आपल्याला हे करायचं आहे. तर अशा प्रकारे या चकत्या आपल्याला 2 दिवस उन्हात घालायच्या आहेत आणि एकदम कडक अशा वाळवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी 2 ऊन दिलेले आहेत. मी कडक 2 दिवस उन्हामध्ये या चकत्या घातलेल्या आहेत आणि
त्याच्या आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल की किती वाळलेल्या आहेत त्या.
आता या वाळलेल्या कारल्याच्या चकत्या आपण एखाद्या बरणीमध्ये भरून घेऊया. तर काचेची बरणी आहे माझ्याकडे ही, तर ह्या बरणीमध्ये मी भरून ठेवणार आहे आणि ह्या वर्षभर मी स्टोअर करून ठेवणार आहे. अशा प्रकारे कारल्याचे काप आहेत ते तुम्ही जेवण करताना तोंडी लावण्यासाठी तळून घ्यायचे आहेत. तर एवढे भारी लागतात की काय सांगू तुम्हाला, खूप जबरदस्त टेस्ट आहे याची, अगदी कुडूम कुडूम खूपच मस्त लागतात. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.